बघा, एका दुकानदाराने पंधरा टक्के नफा कमवण्याऐवजी तेवीस टक्के नफा कमवला, त्यामुळे त्याला सातशे वीस रुपये जास्त येतात, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं तेवीस टक्के आणि हे पंधरा टक्के, अर्थात तेवीस टक्क्यामधून पंधरा टक्के वजा करा, प्राप्त होणारं उत्तर आठ टक्के. दुकानदाराने पंधरा टक्के नफा कमवण्याऐवजी तेवीस टक्के नफा कमवला, म्हणजे किती जास्त नफा कमवला? आठ टक्के, अर्थात आठ टक्के जास्त नफा कमवला. आता बारकाईनं लक्ष द्या, आठ टक्क्याची मांडणी अपूर्णांक स्वरूपात आठ छेद शंभर, आठ टक्के नफा म्हणजे शंभरावर आठ रुपये नफा. लक्ष द्या, अर्थात व्यवहारी अपूर्णांकामध्ये आठ टक्के मांडत असताना आठ छेदस्थानी शंभर अशा पद्धतीने मांडावे लागतात. याला आता संक्षिप्त रूप द्या, चार दोन्ही आठ, चार पंचवीस शंभर, म्हणजे दोन छेद पंचवीस हा नवा अपूर्णांक प्राप्त झाला. हा जास्तीचा मिळालेला नफा किंवा नफ्याचं गुणोत्तर, हे नफ्याचं काय गुणोत्तर असं समजा, आणि हे खरेदीचं गुणोत्तर. आता गुणोत्तराच्या भाषेमध्ये हा अधिकचा दोन इथं गुणोत्तर मांडा आणि इथं मांडा रुपये किंवा रक्कम. लक्ष द्या, आठ टक्के नफा त्याला जास्त मिळतो, त्या नफ्याचं गुणोत्तर मिळालं दोन, मग हे गुणोत्तर दोन म्हणजेच हे जास्तीचे मिळणारे सातशे वीस ही रक्कम. आता खरेदी पंचवीस, मूळ खरेदीचं हे गुणोत्तर पंचवीस आहे, गुणोत्तर दोन म्हणजे सातशे वीस, तर गुणोत्तर पंचवीस म्हणजे किती? त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करा, जसं की पंचवीसचा सातशे वीस सोबत छेदस्थानी दोन. लेकरांनो हा भाग जातो तीनशे साठ न, म्हणजे पंचवीस गुणिला तीनशे साठ हा गुणाकार पंचवीस शून्य शून्य पंचवीस अक दीडशे शून्य पंधरा पंचवीस त्रि पंच्याहत्तर पंधरा पंच्याऐंशी पाच नव्वद, हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. त्या वस्तूची मूळ किंमत किती सर? नऊ हजार रुपये. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.